माय गंगा, कसं काय झालं व हे सर्व बापा? मस्त गेली होती हो माय कोमलले घेऊन हो बापा. तुला म्हटलं होतं का आम्हाला सोबत घेऊन चाल म्हणून, पण तू तर काही ऐकलीच नव्हती, म्हणून आम्ही काही आलो नाही बापा. आणि तू गेली तर असंच झालं हो माय. आ तिकडे कोमल वन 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 फिरली आणि तू इकडे वन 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 फिरली हो माय. आणि नुसतं वनवासच झाला तुम्हाला सारा. मग नाही तर काय माय शांताबाई, पण बिचारे मला कोमलचा विचार येते ना, माझ्यासोबतच होती बिचारी. पण मला तर असं वाटते माय कुठं गेली ना काय गेली, मला सांगून गेली ना पाण्याची बॉटल भरून आणतो म्हणे, पाण्याची भरून बॉटल आणतो म्हणे, माझ्यासोबत तू चल म्हणे. तिच्या मांग मांग गेली बाई, पहिलेच ती एकटीच जायला तयार होती. मग म्हणे राहिली आई तू चल म्हणे. म्हटलं काय वय बाबा, म्हटलं बाबा पोट्टी जण बरं गेली, भ्याव लागत असेल म्हटलं बापा. गेली बाई तिच्या मांग मांग, कायची ती कुठं गेली न काय गेली, लापताच झाली बापा. माय वन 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 हिंडली, शेवटी दिसली नाही. मी घरी चालली आली बापा. आणि मग लागेच तर थकली, तर म्हटलं जाऊ दे बाई, गावात जातो शांताबाईले पहिले पाठवत तिले पाहिले आणि मी आराम करतो म्हटलं. आणि मला माहित होतं ते पोट्टी गेली कुठंच नाही, हाय ते एका जागी, पण असं काय माहित माहित हे मला पाहून राहिली आणि मी तिला पाहून राहिली म्हणून आता झालं ते. आई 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 आली आई, अमाय, माय आई किती दिवसानंतर दिसली मला आई. अमाय. ओ my बाई माय गुड्डी, अरे बापा बापा देवा रामा, किती दिवसानंतर माय व माय सोनूल सोनूल पाखरू मायावाला बापा किती मोठं झालं हो माय, कमरी एवढं होतं न कधी माय एवढं झालं हो बापा. ये मा. आई आई तू कुठे गेलती का मला सोडून? मी आल्याबरोबर आई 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 हाक मारली. आई तू घरात नव्हती, 2 दिवस मी बाहेर दिवस काढले काय. आणि हरवली हरवली म्हणून आई माझं खूपच मन खराब झालं होतं, मला कुठेच करमत नव्हतं आई. तुझ्यासारखी आई या जगी कुणाला नाही, तू सपनी येशी माझ्या होई मला अंगाई. आई अशी मला सोडून नको जात जाऊ, आणि फालतू लोकांसाठी तर मुळीच नाही. अहो ना कशी गेली होती आणि काय गेली होती तर कुठं राहिली कुठं नाही ना, सगळी वाहिली वाहिली झाली. तू पहिले दवाखान्यात चल आता, आव ना आता, जेवण गिवण कर, आराम गिराम कर. माय माय लेकरू हो बापा. अहो बाई मी कुठंच नाही गेलती, कुठंच नाही हरपली होती. तुला वाटते का तू याई हरपण, तू याई जगाले हरपवून टाकन, पण तू याई नाही हरपत. एवढी हुशार आहे तू याई बेटा, रडू नको. रडत असते काय आता? आ माय सोनूल माय पाखुर माय, किती दिवसानं आली माय बिट्टू. ओले बापा ओ मा माय पोरीले पाय ओ माय तरास झाला हो माय मायापासून. काय माय बाई आता तुझ्यासोबत राहतो मी, कुठंच नाही जात मा, कुठंच नाही जात. आ ये माय ये. आ असं समज का तू आज गावावरून आली, हा असं समज मा पिल्या. नाही बाई बाबा होते ना, शांता काकू होत्या, रश्मी काकू होती, पार्वती काकू होती, शिल्पा काकू होती. हा एवढ्या जणी असल्यावर तुला मायेची गरज लागते काय? ह्याच तर मायेची ममता पुरवून उरवते, एवढी यायच्या जवळ मायेची ममता आहे. यानं तुला माई कमी तरी होऊ दिली असेल काय? <laughs> तसं काही नसते आई. <laughs> जेवढी तू प्रेम करते तेवढं कोणीच नाही करत. हा, कोणीच मायेची ममता नाही देत मला. नाही, मला फक्त तूच पाहिजे, तुझीच ममता पाहिजे, बाकी कोण नाही पाहिजे मला. हा. अरे बापा, बाबा बाबा बाई, बाबा कुठं आहे? अन कोमल पाय हो माय, ते माय पोरगी कोमल बिचारी जेवली खावली नसन हो बिचारे. कुठे गेली कोमल आल्याबरोबर? आ तिले कोण सांगितलं आल्याबरोबर काम करायला तर बापा पोट्टी अगवस आहे ती. तिले म्हणा काम धंदे सोड म्हणा, घरी ये म्हणा, अंग पाय धुई म्हणा, जेव म्हणा पहिले ना, आराम कर म्हणा. तिले थेन मी मग दवाखान्यात जातो. हा कुठे गेली ते? कोणाला विचारत आहे तू? बाबा येत आहे मागून. कोमलला नाही आणला मी सोबत. कोमलचं काय सांगू आहे तुले, ते तुले टाकून किंवा ते हरवली नव्हती, तू हरवली नव्हती, ते पळून गेली, पळून लग्न केलं तिनं, कोर्ट मॅरेज झालाय तिचं. तिकडे मस्त रंगरलिया करून राहिली होती तिच्या बॉयफ्रेंड सोबत, तिच्या नंदी सोबत, तिच्या नवऱ्यासोबत, तिच्या धगड्यासोबत. आ आणि तू तिलाच विचारत आहे? पळून गेली ते तुला टाकून पळून गेली. तू तिच्यासाठी एवढी झटली, तिचं पोट दुखते म्हणून नाशिकला गेली, तिच्यासाठी काय काय नाही केलं आणि ते तुला अर्ध्या रस्त्यावर टाकून पळाली तिच्या बॉयफ्रेंड सोबत, धगड्यासोबत. आणि मग नंतर आज आम्हाला दिसली चांगली नवीन स्टँडर्ड कपडे घालून होती आणि तिचं घर दाखवलं तिनं. अरे बापरे, नाना प्रकारचं हे बोलून गेली आई. तिच्यावर तू मुळीच प्रेम करायचं नाही, तिचं नाव मुळीच तोंडात घ्यायचं नाही, सांगून राहील तुले. अ बाई दिव्या, कैच्या काही कुठच्या कुठं कायले बोलून राहिली? कोमल अशी करूच नाही शकत. आणि फालतूच्या फालतू त्या काजलच्या आणि कमलाच्या मतानं ऐकून तू तिच्या जीवनाची बरबादी करू नको. आम्हाला फोनवर म्हणजे तू इथून गेला ना तेव्हाच मला वाटलं त्या दोघी जणी सोबत आहे, पण कोमलवर काळे दिवस डबल का काय माहित, मला असं माझ्या मनात वाटत होतं. अव तसं काही कोमलनं केलं असतं ना तिनं आम्हाला फोन नसता केला. काही कोर्ट मॅरेज नाही झालं आणि काही पळून नाही गेली. गंगा तुले वाटते काय असं? असं वाटते काय गंगा तुले? हिच्या सोबत तुले पाहाले आम्ही येतो म्हटलं तर हे काय म्हणे, नाही म्हणे कमला काकून काजल काकू येऊन राहिली म्हणे, शेवटी रक्तातलेच नाते कामी पडते म्हणे, शेजार पाजार फक्त हसाच्या कामाचे आहे म्हणे, ती पोरगी अशी म्हणे गंगा. आई शेवटचा शब्द सांग तू मले, तुले घरातल्या वर विश्वास आहे का दारच्या वर विश्वास आहे? घरातले दिले सोडून ना दारचेच तुला घरात भरले का वा? माय दिव्या, कैच्या काही नको बोलू बापा, कैच्या काही बोलाले. कोमल अशी हाय नाही, कोमल असं करू नाही शकत. कैच्या काही त्या काजलनं कोमलनं त्या मनात भ्रम भरला वय, तसं काहीच नाही झालाय. तुला भेटली होती काय कोमल? तुला आई पोटच्या पोरीवर विश्वास नाही आहे, मी माझ्या आईसोबत काही गलत होऊ देन काय? आणि तू गलत विचारायची नाही आहे, मी गलत विचारायची आहे काय? तुझे वाईट विचार नाही आहे, माझे वाईट विचार नाही आहे. आई जे आहे ते सत्य आहे, मी खोटं बोलत नाही. मी हातावर पाणी घेतो, देवासमोर जातो आणि खरं बोलतो आई. असं काहीच नाही आहे का कोमल पडून नाही गेली म्हणून कोमल पळून गेली. अमय असं कसं झालं गड्या? हो काय मला असं वाटते बाई. हो म्हणूनच म्हणे मला ते तू नको येऊ म्हणे आई, म्हणे जबरदस्ती करे, बस म्हणे गर्दी आहे म्हणे, बस बस म्हणे, बस म्हणे. माय होऊ शकते बाई पळाली असं म्हणून. एका पोराचा हात धरला तिनं उतराच्या वेळेस, त्यानं झपकन ओढलं तिले. म्या म्हटलं माय गर्दीतून काढायसाठी ओढलं असेल म्हटलं, होऊ शकते बाई. मग मला असंच वाटते. माई पोरगी खोटं नाही बोलत शांताबाई, खरंच. माय नाही हो गंगा, डोळ्यात राखळ नको टाकू हो माय. ते पोरगी कुठं राहत असन, काय करत असन, कोणाच्या जवळ असन, आ तिले हे टाकून आले. खरंच बाई कोणाचा विचार करायला लागते गंगा. तुला मायेची ममता लावली होती ना, असं नसते. आपल्या पोरीला आपल्या नजरेनं पाहिल्याशिवाय कोणावर दुसऱ्यावर विश्वास करणं योग्य नाहीये गंगा. ही मुलगी आता 2 दिवस झाले आली, 4 दिवसापासून त्याच्या संगतीत होती. बरं शांताबाई, तू मला एक गोष्ट सांग, 4 दिवसापासून माई पोरगी आली, तिले तू ना आपल्या घरी न ठेवता तिच्याजवळ कसं काय जाऊ दिलं? माया पोरीला तू ना मायाची ममता काऊन नाही लावली हे सांग मले. माया पोरीचं मला खरं वाटून राहिलं आणि माई पोरगी कधीच खोटं बोलत नाही. अमेरिकेला शिकली, ते चांगली शिकली आणि खोटं तर तिच्या तत्वातच नाही, रक्तातच नाहीये, ते खोटं बोलू शकत नाही. त्या पोट्टीनं पळूनच लग्न केलं असेल मला असं वाटते, कारण की हळसांड केला तिनं माझ्यासोबत. जेव्हा ते गेली ना माझ्यापासून उठून, घे म्हणे ती बॅग म्हणे चालली म्हणे, मी म्हणे हो येतो म्हणे बात म्हणे हे बॉटल भरून म्हणे, बॉटलच्या बहाण्यानं पयाली, ते पयालीच वाईन ते. हो मला दिसली, पण म्या तसं काही शॉक पकडला नाही बाई, पण जसं माया मनात होतं तसंच तसंच सांगून राहिली हे. कधी कधी चित्र असे दिसत असते जे आपल्या सत्यात उतरत असते, पण ते खरे नसते. गंगा मला काही सांगू नको शांताबाई, तुला काय पटते ते कर आणि मला काय पटते ते मी करतो. ती पयाली असन काय का? अमाय गंगा हरवली होती म्हणते ना, हा गेली नाही का मग भेटीले तू गंगाच्या? अमाय आली ना ते आराम करून राहिली होती. मी म्हटलं बाई कोमल गिमल आल्यावर गंगा मंगा तसंच दोघीची एका दमानं भेट घ्यावं म्हटलं. सारे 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 आता लोकांची गर्दी होईल ना, हरपल्या होत्या बाई, हरपल्या होत्या बाई, नाही काय दोघी मायलेकीची कायली भेट घ्या लागते. त्या पोट्टीनं तर काय तोंड केलं म्हणते बापा, पयाली म्हणते ते येणं, आणि तू सांगून राहिली का ते येऊन राहिली म्हणून, का नवऱ्याला घेऊन येऊन राहिली का ते तिच्या वया ढगड्याला घेऊन येऊन राहिली काय? काय कुकडचे कुकडे बोलून राहिली हो बापा अक्का. मग नाही तर काय माय शिल्पा, आता मग अशी कमला आली, काजल आली, गंगाचा नवरा आला, तिची पोरगी आली, ते चौघच जण निघाल ना गाडीतून, कोमल निघालीच नाही. तर मग हे सांगे मला काजल, ते पयाली म्हणे तिनं कोर्ट मॅरेज की केलं म्हणे, आणि गंगा तिकडे तेच सांभाळून आली म्हणे, आणि तिकडे हरपली हरपली बा म्हणून बम फैलावासाठी म्हणे, मग बमणी झाली पाहिजे बा म्हणून मग ते तिकडेच पात बसली म्हणे तिकडे म्हणे. आणि अशीच गंगा म्हणजे आम्ही अशी लाईट लावली तर पयाली म्हणते ते खरंच म्हणते, पयाली नसते तर मग काय एवढ्या त्या याच्या आहे का हो बापा, काट्या गोट्याच्या आहे का एवढ्या, तिले सोबतही नसतं आणलं काय, तिची हेळसांड करते त्या पण सोबत आणलं असतं तिले, पोट्टी पयाली म्हणते. अमाय नाही हो बापा, कोणावर विश्वास करून राहिला तुम्ही, आली असन ते पहिले सुतरली गितरली असन, येले काही बोबाटा मचवाची सवयच पडली आहे बापा, स्वतः तशा आहे म्हणून लोक तशाच समजते, गु खाया बोलायला लावते. अमाय नाही ना ओ माय, दोघीने चांगली गवाही दिली ना 100%, हातात पाणी घेतो म्हणून कमलाचं तर अवसानच फाकलं, अवसान फाकाल्यावर ते बोलून नाही राहिली ना चालून नाही राहिली, कैच्या कै एकच पोरगी होती बापा, ज्याची होती त्यानंच नेली बापा, चिमणी माई उडून गेली बापा, म्यासारखीच तर करून राहिली ते. कोणावर विश्वास करता हो माय तुम्ही, कोणावर विश्वास कराले, डोळ्यानं पाहिलं तर खरं म्हणाव. आता माई पोरगी आता जागच्या जागी माई पोरगी बसली आणि तिकडे येऊन काय झालं तुम्हाला म्हटलं हे पयाली, तर माई पोरगी पयाली काय माय? आता कोणाला काही काम राहते, कोणाला काही काम राहते, हा सांगी मांगीनं जर आपण ऐकलं तर तसं नसते होत ना, त्या गोष्टीची खरी कबुली पाहिजे. आता खरंच पयाली का नाही पयाली, गंगाच्या भेटीला जा लागन, विचारा लागन काय झालं आणि कसं झालं तर काय माहित बापा. आजकाल तेच चालू आहे पैनन पुईन, पण बिचारे जरासा विचार करायला पाहिजे होता बापा, कोमलनं आली नाही की इथे वापस. अहं.
बर तू मला सांग, काजल आणि कमला ते विरोधी आहे तिच्यावाले. आ ते अत्याचार करते तिच्यावर, तिची माय तिले चांगलं वागवत नाही, ती त्याच्या नजरेत ते चांगली नाही, पण तिचा बाप तर तिच्यावर लय प्रेम करते. आणि ती नवीन पोरगी आहे ती तरी काय टाकन. ते तर माय उतरल्याबरोबर सिद्धी गेली, आम्हाला तिच्या घरातून आवाज ऐकू ये. कोणाला विचारून राहिली म्हणे, पळून गेली म्हणे. मग मग कोणाचं खरं सांगतं सांग, कोणाचं खरं वाक्य आहे सांग. नाही बाई, मला घ्या लागन बाई गंगाची भेट, असं घेसं काही नाही आहे बापा. हो गंगाची भेट घ्या लागन. आणि ह्या गोष्टी तुम्ही काही पसरवू नका, कारण की ही गोष्ट मला काही खरं वाटत नाही. आपली पोरगी असली तर आपण असं काही बोंब करतो काय? आणि तेच कमलाची पोरगी तर पहिले पप्पाहून गेली, तिचा असं तिचा थाट नाही लागून राहिला लागेल तर तिच्या नंदीच्या घरी, त्या पोट्टीच्या आत्याच्या घरी तिचा थाट नाही लागून राहिला. आता रोजची बदाडते म्हणते सुनीले, एक एक काम धड नाही करत म्हणते, एक काम धड करायले. आणि तिथंच तर ती दारणी पडून राहिला. तिच्या पोरीचं नाही सुचलं, तिच्या पोरीचं तिनं गाव नाही माजवलं, पळून गेली पळून गेली म्हणून. आणि ते सावत्र होय म्हणून पाय कसं उबाटा मचवून राहिली. हो बाई, आणि त्यातही पयाली का नाही पयाली? चाल बरं भेट घेऊन येऊ, चाल बरं. हो हे असं इथून इथून ऐकू आलं आणि तिथून ऐकू आलं, सीधा तिच्या तोंडानं ऐकू. चाल बरं तिच्या घरी चाल. हो हो चला चला.
माय बिचारे रश्मी पार्वती लढाची पायी मायावर आली आज. त्या पोट्टीनं काजल कमला गेल त्या गंगाले आणाले, कोमल भेटली त्याले, त्याले कोमलने वापस नाही आणलं, कोमलवर पळून गेल्याचा आरोप लावला. ते म्हणे तिच्या नवऱ्याच्या घरी आहे म्हणे ते पोट्टी म्हणे. गंगा म्हणे हाव म्हणे जाऊ शकते म्हणे मग पळून म्हणे. शांताबाई म्हणे तर माझ्या पोरीला 4 दिवस त्या घरी कोण नाही ठेवलं म्हणे, त्याच्यासोबत काय ठेवलं म्हणे. त्याच्याने ते माझ्यासोबत रागातही बोलली, ती पोट्टी पळालीच असेल म्हणे, मला दिसली म्हणे. सांग बाई, वेळेवर गंगाही बदलून गेली बापा. काय झालं गंगाले काय नाही तर बापा.
अमाय कैच्या काही लावते काय माय शांताबाई, कैच्या काही लावाली पोरगी पळून नाही जाऊ शकत बापा. कैच्या काही यायला कुठं टाकलं असं ना बापा, त्याला कुठं टाकून आले हो बापा. हे का केलं मार मुदाळनं फेकून दिलं तिकडे, पळाली पळाली म्हणून सांगून राहिले. नाही बाई, हे काही खरं नाही आहे माय शांताबाई, कुठे टाकलं ना कुठं नाही तर. फोन लावते काय? फोन नंबर आहे का तुझ्याजवळ? कोणाचा मोबाईलून फोन केला तिनं होता ना कोणाचा नाही तर बापा. हाव ना माय, मला तर गंगाचाच विचारून राहिला बापा. गंगा काय म्हणते? नाही म्हणते, तिथं म्हणते का पोरांनी तिचा हात पकडला होता म्हणते, मला खिडकीतूनही दिसली म्हणते, तिने जायच्या वेळेस माझ्यासोबत म्हणे जराशी रगेली न वागली म्हणते, हे घे म्हणे म्हणते बॅग, चालली गेली म्हणे बाई. अन काय म्हणे बाई गर्दी एवढी होती म्हणे, त्यात तिनं हात ओढला म्हणे त्यांना म्हणे, गेला म्हणे तिचा हात धरून तो. अन काय काय सांगे बाई ते मला काही समजून नाही होऊन राहिलं. कोर्ट मॅरेज केलाय म्हणे पोट्टी सांगे, तिची ननद आलती म्हणे, आणि पोट्टी घरी आली तयार नव्हती म्हणे. सांग बाई. आणि पोट्टी काय म्हणे गंगाले, तू काय म्हणे बाई घरातले सोडतो ना बाहेरच्या घरात भरतं काय म्हणे सांग. अशी म्हणे पोट्टी शिकली सावरली आहे म्हणते, पण भांडणं लाव्या वानाचीच आहे, घर पोळ्या वानाची कुत्री. आफत आहे हो माय शांताबाई. शांताबाई लढू नको, तूच जर फुसकी झाली तर आम्ही काय करावं बापा? आम्ही कोणाच्या इकडे पाव, त्या हिमतीवर आमची हिंमत आहे. तूच जर हिंमत खसली तर मग आम्ही कुठं बसू? आ काही नाही, हिंमत नाही हारायची शांताबाई, तू हाय म्हणून आम्ही हाय. असं कसं ते पोट्टी पयाली, कोमल पयू नाही शकत. मी ग्वाही देतो, मी ग्वाही देतो, पयाल नाही इथे. ये ना टाकून आले तिथं. हे हे गेलते ना दोन चबऱ्या गेलते ना सोबत, आणि ते एक कुट्टी 4 दिवसाची आली इथं, जुम्मा जुम्मान चबरी झाली. आ हेंबाड तोंडी पयाली पयाली वरून. नाही नाही, तिच्यावर दिवस गेले नाही अजून सर. आई तर भेटला का लहानपणापासून?
जिथं जिथं कुठं असन आपली कोमल तिथं जाऊ आणि कोमलला तिथून घेऊन येऊ. टाकलं का नाही टाकलं आता माहीतच पडते मग. काही नाही, त्या तिच्याजवळ जातो मी काजल कमलाजवळ, धुतो त्याले चांगली आणि त्याले खरं खरं विचारतो कोणत्या गावल्या आणि काय हाय तर. हा घुबडी ना स्वतः स्वतः सारख्याच लोकांना पाहिजे का काय माहीत.
हो पण ती पोरगी कुठं असन बापा, कुठं राहत असन, काय करत असन? तिने फोन लावला त्या पिच्छे तिने डबल दुसरा फोनही नाही केला हो माय. हा तिथं जाऊन तिने काय काय बोलले असन, काय केलं असन तिच्यासोबत, बिचारी जेवली असन नसन काय माय हो बापा. शेवटी माय तेच माय असते हो बापा, दुसरी कोणतीच माय नाही होऊ शकत लेकराची. आता आपली पोरगी असती तर आपण इथं असतो काय, तवाच्या तवा तिथं गेलो असतो आपण. हा नाही काय, शेवटी माय ती मायच असते, आपलीच माय आपली असते, लोकांची नसते. शेवटी गंगाने तिले अवकात दाखवून दिली गंगानं आज का शेवटी सक्की तर सक्कीच, मानलेली तर मानलेलीच. नाही नाही, ते खरंच पळून नाही गेली, मला विश्वास आहे ते पळून नाही गेली. काही पळून नाही गेली ना ते, काही पळून घेऊन नाही गेली ते. मी सांगतो, रश्मी सांगून राहिली, ते पळून जाऊच नाही शकत. आणि कोणताच माणूस ह्या गावातला असं म्हणत नाही की कोमल पळाली असं म्हणून, ते तशा तत्वाचीच नव्हती. ह्या आजच्या लावून राहिल्या, त्याच्या घरी जाऊन त्याची माय बहीण एक करू. हाव चल, त्याच्यासोबत तसंच वागा लागन आता, तसंच वागा लागन. आला टाइम दोन चार झपटाई ठेवून द्या लागन. त्याच्या मागं कोणीच नाही आहे ना, नवरा आहे त्याचा ना सासू आहे त्याची. असा पिदळाच्या त्याले का डबल त्याईनं कोणावर असा आक्षेपच नाही घेतला पाहिजे, असंच पिदळाचा आता. नाही नाही, आता लय झालं हे. काय होय बापा, अत्याचाराची मांगाई कोयते मोयते तोंडात टाकले तर चुपचाप बसलो.
हो आता तुम्हीच पहा काय करता तर, पण पहा लवकर. तर इथं बचल बचल केल्यापेक्षा तिथं जायचं, काय झालं ते विचारायचं तिले आणि खरं खरं बोल म्हणा काय झालं काय नाही तर. आणि तिचा फोन नंबर काढ, फोन नंबर काढ लाव पिंकीले, हुशार आहे पिंकी, म्हणतो तिले बरोबर फोन नंबर काढ, हिनं ज्याच्या ज्याच्यावरून फोन केला त्याला त्याला फोन लाव आणि काय झालं आणि कसं झालं विचारायला लाव. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.